भाजी वीस रुपये किलो आहे. वालावल, कडावल, कुडाळ, पंदूर.
आठवड्यातले चार पाच बाजार करतात.
चार पा चार पाच हजार करणार.
ही कुठची आणला आहे? संकेश्वर.
संकेश्वर.
पावसाळी वातावरण तर जोरदार असा. इकडे आपल्याक एक बेकरी बघूक मिळता छोटीशी आणि त्या बाजूकच एक हॉटेल आहे. हॉटेलमध्ये आता काहीतरी नाश्ता करूया आपण. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. आणि माझ्या मागे तुम्ही जो बघतास ना निसर्गरम्य परिसर, तो बघून तुमका असं वाटत असतला की नक्की अक्सो गेलो हा तरी खंय. तर मी असे sonavade गावात, आणि sonavade गाव असा ना, sonavade, जांभवडे, कुपवडे आपल्या कनेडीच्या बाजूकच येता. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यो मागे माझ्या दिसताना ह्यो सगळं सह्याद्रीचो पट्टो असा, ज्या सह्याद्रीच्या पट्ट्यात छत्रपती शिवाजी महाराजांचो sonavade गावातलो एक सोनगड सुद्धा असा. इथून पुढे गेल्यानंतर तुमका रांगणागड सुद्धा मिळता, जो तुमका आपल्या चॅनलवर बघूक मिळता, जो आपण सर केलेलो एकदा. जवळजवळ दोन हजार फूट उंच असलेलो गड असा, सातशे मीटर म्हणजे जवळजवळ दोन दोन हजार किंवा एकवीसशे फूट उंच असलेलो गड असा, जो चढाक आमका जवळजवळ चार तास लागले. तिथे आमचो ड्रोन पण पडलेलो, ती व्हिडिओ पूर्ण आपल्या चॅनलवर सुद्धा असा. आणि आज मी इलय सोनवड्यामध्ये. तर sonavade घोडगेमधलो ह्यो जो आठवडी बाजार असता तो असता रविवारचो. आणि बाजार जरी छोटो असलो ना, लहान असलो तरी पण महत्त्वाचं म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातले सगळे बाजार, लहान मोठे सगळे बाजार कव्हर करूचे असत, सगळे तुमच्यापर्यंत घेऊन येऊचे असत. पण अजूनही भरपूर बाजार असत मोठे मोठे करूचे. आज म्हटलं रविवार असा, त्याच्यामुळे माका इकडे येऊक थोडंसं वेळ काढलंय मी ह्यो बाजार तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर मागे तुम्ही बघू शकता मस्तपैकी ह्यो सह्याद्रीचो जो पट्टो असा ना, पूर्ण सह्याद्रीचो पट्टो असा ह्यो बघा. चारी साईडला डोंगर, हिरव्यागार मस्तपैकी इकडे निसर्गरम्य वातावरण, इकडे पक्ष्यांच्या आजूबाजूक आवाज पण येतो, तुम्ही ऐकू शकतास. तर ह्या साईडीक असा. आणि ह्यो जो माझ्या मागे रस्तो दिसता ना, ह्यो कोल्हापुराक जाणारो रस्तो, ज्याचा काम चालू होता, पण तो काम जवळजवळ अर्धवटचा, काम पूर्ण काय झालेला नाही. आणि कधी होईत पूर्ण काम ह्या पण माका काय माहीत नाही, त्याच्यामुळे मी तुमका त्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. पण मी अर्ध्यापर्यंत येईल आणि पुढे पण असा, जरा पुढे गेल्यानंतर ह्यो रस्तो तिकडे बंद होता, म्हणजे काम तिकडे स्टॉप झालेला असा. पण ह्या जर काम जर कोल्हापूर रस्त्याचा जर झाला ना, तर ह्याचो फायदो आपल्या सिंधुदुर्गातना सिंधुदुर्गातल्या लोकांका भरपूर होईल, कारण एकदम जवळ होताला कोल्हापूर इकडनं. म्हणजे ह्यो तुमका जो मागे दिसता ना, ह्यो जो ह्यो जो, जो पट्टो दिसता ना सह्याद्रीचो, तो क्रॉस केल्यानंतर तुम्ही लगेच कोल्हापुरात जाऊ शकतास. म्हणजे तुम्ही गगनबावडा किंवा फोंडाघाट मार्गे न जाता इकडनं तुमका खूप सोप्या होऊ शकता. पण त्याच्यासाठी रस्तो मात्र होऊ होयो, तो कधी पूर्ण होत काय मी सांगू शकत नाही. पण त्या ठिकाणी मी असं आहे. आणि इथून आता आपण जाऊया ह्यांच्या बाजारात, आठवडी बाजारात, आणि बघूया बाजारपेठ यांची कशी आहे ती. व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. कोण रे ह्यो नावाचा Instagramवर सुद्धा पेज असा, ते सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला जाऊया बाजारात.
ह्यो जो खाली तुमका दिसता ना ह्यो ghotage गाव असा. आणि हे डोंगराच्या आजूबाजूक जर तुम्ही बघितलास ना तर छोटे छोटे कळस दिसतात मंदिराचे. हे बघा, हे तुमका दिसतात ना इकडे समोर आहे एक, त्याच्या पुढे पण एक असा, त्याच्या बाजूक पण एक असा, घरा पण दिसतात ती ती दिसतात ती. असा सगळा खूप असा एका ठिकाणी म्हणजे हिल स्टेशनवर असं उंच ठिकाणी गेल्यानंतर ना ह्या सगळा बोग मिळता. त्यानंतर इकडे गेल्यानंतर हे बघा डोंग डोंगरांका हे सगळे ढग टेकले आहेत, असं वाटतं की पूर्ण ढगापर्यंत गेले आहेत डोंगर असं वाटतं समोर बघितल्यानंतर. त्यानंतर ह्या बाजूक बघितलं असतं तुमका सोनगड दिसतलो, तिकडे पण ढग टेकले आहेत, त्या साईडीक पण असा एक. हे बघा इकडे सगळे चारही बाजूक डोंगरच डोंगर असत. हे बघा खूप सुंदर असा ठिकाण असा या. तुमका जर कधी येऊक मिळाला तर नक्कीच यावा तुम्ही. इकडे सोनगड चढण्यासाठी ट्रेकिंग करूसाठी तुमका असा, आणि आजूबाजूक ना धबधबे सुद्धा भरपूर असत, जे तुमका मी खाली तिकडे गेल्यानंतर दाखवते. तर ह्यो जो समोर रस्तो गेलो ना तो कणकवली साईडला जाता आपल्या, म्हणजे प पंदूर मार्गे तुम्ही कुडाळला पण जाऊ शकतास आणि तिथून राईट मारल्यानंतर कळसु कळसुली मार्गे तुम्ही कणकवलीत सुद्धा जाऊ शकतास. तर पहिलेच आपल्या बाजारपेठेच्या स्टार्टिंगला आपल्या सिंधुदुर्ग बँक लागतं. ही बघा हे जो बोर्ड दिसता ना तुमका, तिकडनं आतमध्ये सिंधुदुर्ग बँक आहे. पावसाचं वातावरण आहे पण पाऊस येत काय नाही ह्याची शक्यता असा, कदाचित येत सुद्धा. आणि इथून आपल्या एक सुरुवात केली ना तर हे हे जे गाडी दिसतात बाजारात, बाजारातलीच गाडी असतात, म्हणजे व्यापारी जे येतात ना बाजारात घेऊन, इकडे जास्तीत जास्त तुमका भाजीवाले जास्त बघूक मिळतले आहेत. बाकीची इकडे जवळपास म्हणजे गावठी भाजी वगैरे येतात ती शक्यतो दिसत नाही दिसत नाही इकडे. ताई तुम्ही कुठून आणता ही भाजी? बेळगाववरून. ह्या बाजारालाच येता एकटे तुम्ही का?
जातो बाजार काही असतो.
अच्छा, तुम्ही तिकडच्या बाजारात असतास काय? तो कडावल कडावलच्या बाजारात असतास. इकडे टोमॅटो वगैरे भाजीचा पहिलाच दुकान असं आहे बघा स्टार्टिंगला इकडे. आणि तिकडे तुमका भाजीसाठी मिळणारे सगळे वस्तू इकडे मिळू शकतात, कोथिंबीर, आला, टोमॅटो, कांदे, बटाटे सगळा इकडे.
साठ झाले.
आणि ते किती वीस वीस रुपयाचे वाटे लावले आहेत का? ह्या दादांकडे सुद्धा टोमॅटो, कांदे असत, त्यानंतर भुईमुगाचे शेंगे असत आणि कोथिंबीर, बाकीचे वाली वगैरे आहेत, आपल्या आला वगैरे मिळतात. आता काय वाट्यावरच आहे बघा इकडे, वीस वीस रुपये वाटे आहेत सगळे. तुम्ही प्रॉपर खायचे कुडाचे काय?
कुडाळचे नाही, मी कर्नाटकचे, प्रॉपर कर्नाटकचे, रवना कुडाळमध्ये.
हा, तुम्ही खयचे खयचे बाजार करतास?
वालावल, कडावल, कुडाळ, पंदूर,
आठवड्यातले चार पाच बाजार करतास.
पार पा चार पाच हजार करणार.
ही कुठची आणलास आहे? संकेश्वर.
संकेश्वर, आजराच्या पुढे संकेश्वर, गडहिंग्लज
अच्छा, हो. आजऱ्याचो बाजार पण मोठा असतो ना? आजऱ्याचो बाजार तिकडे नाही.
बाजार रेग्युलर मोठा बाजार.
अच्छा, तर ह्यांच्याकडे सुद्धा
वीस रुपये किलो टमाटे, वीस रुपये
वेगवेगळी भाजी आहे बघा. पालेभाजी वगैरे काय नाही आहे तिकडे?
पालेभाजी आहे, मेथी आहे, पालक आहे.
मेथी आणि पालक आहे फक्त.
हा सांगा, टीव्ही मध्ये घाला, ह्याच्या पोरग्याक पण टीव्ही मध्ये घाला.
<laughs>
भाजी कोणी विकता म्हणून. भाजी आहे, लिंबूवाली भाजी आहे. मिरची मिरची काय घेणार? शंभर झाले. बोला काय घालू?
हे एकच दादा आपल्याला दिसतात मासेवाले, बाकी कोण मासेवाले इकडे दिसत नाहीत जवळपास बाजारात. हे सगळे हां पावसात एकटेच असतात.
पावसात एकटेच असता मी.
बाकीच्या सीझनला कोण असतात का तुमच्यासोबत?
हा, येतात दोन तीन माणूस येतात.
अच्छा, तर हे कुडाळमधून घेऊन येतात. इकडे खाडीचे मासे आहेत असं- असं ते बघा. आणि हे बांगडे, बांगड्याचा सध्या रेट काय आहे?
मागणे शंभर रुपये पाच.
शंभर रुपये पाच आहेत.
आता मांगा मासे गावणार नाही ना पावसात.
हो, तर बरोबर आहे,
हे सीझन मध्ये ना दहा बारा घालतोय. <laughs> ओके.
बरोबर. इकडे समोर आपल्याला दिसता माऊली जनरल स्टोअर्स आणि पाचच भाजीवाले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. इकडे पण जनरल स्टोअर्स असा एक छोटासा, हे बघा. बाकी इकडे म्हणजे अपेक्षित होता आपल्या की गावठी भाजी आपल्या मिळाक हवी होती. इकडे एक मेडिकल सुद्धा असा, पुढे एक हॉटेल असा छोटासा. छोटी छोटी दुकानं असतात. बाजारपेठ छोटी असा पण बाजार ह्यांचो कमी भरता, खूप कमी भरता बाजार. पुढे एक अजून एक त्या नाक्यावर हॉटेल असा, जिथून पुढे गेल्यानंतर ह्यो जो रस्तो गेलो ना तो पुढे मळेवाडीमध्ये जाता. आणि मळेवाडीमध्ये इथून म्हणजे तीन किलोमीटर पुढे गेल्यानंतर मळेवाडी, तिकडे रस्तो ह्यो संपलो. आणि लेफ्ट मारल्यानंतर म्हणजे डाव्या साईडीक गेल्यानंतर आपल्या sonavade गाव लागता. हे बघा, इकडे पण एक भाजीचा दुकान असा. इकडे काय होतं, ह्यांका कनेडीचो बाजार पण जवळ पडता आणि कणकवलीचो बाजार पण जवळ पडता. ह्या बाजारपेठेत तुमका सगळे वस्तू मिळू शकतात, सगळा मिळू शकता इकडे. पण महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, थोडक्यात म्हणजे थोडीशीच दुकानं असतात, कमी दुकानं असतात सगळी. आणि ब- आठवडी बाजार जरी भरलो तरी भाजीची दुकानं जास्त असत. बाकी आणि तुमका पान पानवाले असत ते आणि एक दोन मासेवाले आहेत तेवढेच. बाकी तुमका बघू गेलास तर इकडे बाजारपेठ खूप लहान बाजारपेठ असा ही. पावसाळी वातावरण तर जोरदार असा. इकडे आपल्याला एक बेकरी बघूक मिळता छोटीशी आणि त्या बाजूकच एक हॉटेल आहे. हॉटेलमध्ये आता काहीतरी नाश्ता करूया आपण. हे बघा, हे महापुरुष देवालय जे असा ना, ह्या घोडग्याचा ग्रामदैवत असा महापुरुष देवालय, तिकडे पण आपण जाऊन येऊया. आणि समोरच त्याच्या बाजूकच रिक्षा स्टँड असा. रिक्षा स्टँडच्या समोरच एक मासेवाली आहे ती बघा, काकी बसली आहे आजी, तिच्याकडे बघूया काय काय मासे आहेत ते. बांगडे कसे लावले ते? किती आहेत ते? पाच आहेत. आणि हे खाडीचेच आहेत ना ते? मुळे शंभर, सगळं शंभरानंच. आपण कुठेही गेलो ना तरी आपलं फेवरेट एकच असता वडापाव. वडापाव तर मी घेतलं या हॉटेलमध्ये. थोडा इकडे नाश्ता करते. छोटासा हॉटेल असा पण चांगला हॉटेल. थोडा नाश्ता करते आता मी, नंतर मग आपण पुढचा बाजार कव्हर करूया.
खूप मोठा पिंपळाचा झाड आहे बघा इकडे. आणि मगाशी तिकडे काका मिळाले माका, ते बोलले की इकडे पहिले ट्रॅक्स वगैरे लागत, म्हणजे सासेटर वगैरे लागत इकडे. तर आता कमी कशामुळे झाले आहेत? तर इकडे महिलांचा अर्धा तिकीट झाला, त्याच्यामुळे एस टीचा प्रवास जास्त करूक लागली महिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे ना वाहतुकीची सोय चांगली असा, कुडाळला जाणारे सहा एस टी आणि कणकवलीक जाणारे सहा एस टी असं ते काका बोलले. त्याच्यामुळे वाहतुकीची सोय चांगली असा, इकडे मिळता पण सगळा. फक्त काय आजचो बाजार कमी भरलो ह्याचं कारण की शेतकरी लोक सगळी शेतीमध्ये गेली आहेत, त्याच्यामुळे आपल्या कमी भोग मिळतात. आपण या मंदिरामध्ये जाऊया आणि बघूया महापुरुष देवालय. बाहेर पाऊस इलो हा आणि मी आता इले मंदिरामध्ये. महापुरुष देवालय, महापुरुषाचं मंदिर असा इकडे आणि मारुती मंदिर सुद्धा असं आहे बघा. इकडे मारुती रायाची मूर्ती असा. आणि जुना मंदिर असल्यामुळे ना इकडे बघू शकतास तुम्ही हे छप्पर वगैरे जहा ना आणि आजूबाजूचा परिसर. जुन्या मंदिरांमध्ये गेल्यानंतर एक जर समाधान वाटतं ना, खूप म्हणजे जुन्या आठवणी सगळे जागे होतात, एवढं समाधान वाटतं. त्या बाजूक एक चित्र सुद्धा काढलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा, ता सुद्धा तुमका मी दाखवतोय पुढे जाऊन. मस्त चित्र काढलेलं आता बघा, किती सुंदर चित्र काढलेलं बघा, छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी. दुसऱ्या बाजूक पण चित्र काढलेला महादेव, इकडे आपले बजरंगबली, राम आणि लक्ष्मण असं चित्र काढलेलं, सुंदर चित्र आहे दोन्ही. पहिले आम्ही मराठी शाळेत असताना चौथीचं जे पुस्तक होतं ना, त्यामध्ये पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे धडे होते, जे जन्मापासून पूर्ण त्यांची लढाई वगैरे जेवढे जेवढे त्यांनी पराक्रम केलेले होते ते सगळे एका पुस्तकामध्ये होते इतिहासाच्या. आणि आत्ताच्या युगात, आत्ताच्या जगात ह्या जर काय बुक गेला ना तर एकच धडो फक्त इतिहासाचो छत्रपती शिवाजी महाराजांवर असा. म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. पण ही शाळा मागची जहा ना जांभवड्याचा हायस्कूल ह्या बघूचा झाला तर शाळा असावी तर अशी, ह्या तुमच्या तोंडातनं बाहेर इल्याशिवाय रवाचा नाही. गेटच्या वरच बघा छत्रपती शिवाजी महाराजांचो सिंहासनावर बसलेलो पुतळो ह्या शिक्षकांनी ते वरती लावलेलो असा गेटच्या वरती, म्हणजे मुलांकडे त्याची जाणीव होऊ होई की महाराष्ट्रात सुरक्षित असा किंवा मराठी माणूस जो सुरक्षित असा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. तर अशी उत्तम शाळा असा इकडे. आणि इकडे कॉमर्स आणि सायन्स आणि दुसरा पण वरती जो बोर्ड असा ना तो बघा तुम्ही, इकडे इकडे जांभवड्याचा हा हायस्कूल असा, जा पंचक्रोशीतला मोठा हायस्कूल असा. तर व्हिडिओ कशी होती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी येली असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोण रिओ नावाचा इंस्टाग्रामवर पेज असा तेकासुद्धा नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारपेठेत भेटू, तोपर्यंत बाय बाय.